S P News, the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा व शेअर करा.
तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज असलेले प्रसिद्ध हबप shirish maharaj more यांनी बुधवारी देहू येथील राहत्या घरामध्ये स्वतःचं जीवन संपवलं. स्वतःचं जीवन संपवण्या अगोदर shirish maharaj यांनी चार पानाची चिठ्ठी देखील लिहून ठेवली. या चिठ्ठीमध्ये त्यांनी आपण जीवन का संपवतो याचा उल्लेख केला आहे. शिरीष महाराजांनी अचानक जीवन संपवल्यामुळे संपूर्ण वारकरी संप्रदायामधून हळहळ व्यक्त केली जाते. हे shirish maharaj more नेमकं कोण होते? त्यांनी वयाच्या तिसाव्या वर्षी आपलं जीवन का संपवलं आणि त्यांनी स्वतःचं जीवन संपवण्या अगोदर जी चार पानाची चिठ्ठी सापडली त्यामध्ये नेमकं काय लिहिलेलं होतं, चला सविस्तर पाहू. सर्वात अगोदर देहूमधील शिरीष महाराजन यांच्या घरी बुधवारी नेमकं काय घडलं ते पाहू. हबप shirish maharaj more यांचं पुण्यातील देहू येथे सुतारवाडीमध्ये दोन मजली घर आहे. या घराच्या तळमजल्यावरती त्यांचे आई वडील राहायचे आणि वरच्या फ्लोअरवरती स्वतः शिरीष महाराज राहायचे. बुधवारी सकाळी साडेआठ वाजता शिरीष महाजन यांनी याच घरामध्ये आपलं जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली. नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार शिरीष महाराज हे रात्री त्यांच्या खोलीमध्ये झोपले होते. ते सकाळी नेहमीच लवकर उठायचे, पण बुधवारी साडेआठ वाजेपर्यंत ते त्यांच्या खोलीमधून बाहेर आले नाही, म्हणून घरातील आई वडिलांनी त्यांना उठवण्यासाठी आवाज दिला. अनेक वेळा त्यांच्या खोलीचा दरवाजाही वाजवला, परंतु त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे घरच्यांनी त्यांच्या खोलीचा दरवाजा तोडला आणि त्यावेळेस हा सर्व धक्कादायक प्रकार समोर आला. संत तुकाराम यांचे अकरावे वंशज असलेले shirish maharaj more वय वर्ष तीस यांनी एवढं टोकाचं पाऊल का उचललं हा प्रश्न सर्वांनाच पडला. पण त्यांनी स्वतःचं जीवन संपवण्या अगोदर चार पानाची चिठ्ठी लिहिली होती. त्यामध्ये त्यांनी आपण स्वतःचं जीवन का संपवतो याबद्दल माहिती लिहिली. पहिल्या चिठ्ठीमध्ये आई वडील आणि बहिणीला, दुसऱ्या चिठ्ठीमध्ये होणाऱ्या पत्नीला, तिसऱ्या चिठ्ठीमध्ये कुटुंबातील लोकांना आणि चौथ्या चिठ्ठीमधून त्यांनी मित्रांना संदेश दिल्याचं सांगितलं जाते. shirish maharaj more यांनी चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, माझ्यावरती कर्जाचा डोंगर आहे. मी कोणाकडून किती कर्ज घेतलंय हे माझ्या बाबांना माहिती आहे. त्या लोकांकडून मी कर्ज घेतलंय त्या सर्वांची नावं आणि रक्कम मी या चिठ्ठीमध्ये नमूद करत आहे. एकूण बत्तीस लाखाचं कर्ज आहे. जर त्यामध्ये कार विकली तर त्यामधील सात लाख रुपये कमी होतील. वरचे पंचवीस लाख फेडण्यासाठी तुम्ही माझ्या कुटुंबाला साथ द्या. मला वाटत होतं मी हे कर्ज फेडू शकतो, पण आता माझ्यामध्ये लढण्याची ताकद राहिली नाही, म्हणून मी टोकाचं पाऊल उचलत आहे, असा संदेश त्यांनी मित्रांना चिठ्ठीमधून दिला. तर चिठ्ठ्यामध्ये त्यांनी आई, वडील, बहीण आणि होणाऱ्या पत्नीची माफी मागितली आहे. त्यांनी पत्नीबद्दल लिहिलं, होणाऱ्या पत्नीला मी अनेक स्वप्न दाखवली होती, पण ती पूर्ण न करता मी निघून चाललोय. पण माझ्यासाठी तू कुठं थांबू नको, तू तुझं आयुष्य आनंदामध्ये जग, असं त्यांनी होणाऱ्या पत्नीबद्दल चिठ्ठीमध्ये लिहिलं. शिरीष महाराजांचा नुकताच लग्नाचा मुहूर्त ठरला होता. मिळालेल्या माहितीनुसार वीस दिवसा अगोदरच त्यांचा साखरपुडा झाला होता. एप्रिल महिन्यामध्ये त्यांच्या लग्नाची तारीख ठरली होती, पण त्या अगोदर त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. शिरीष महाजन यांनी ज्या काही चिठ्ठ्या लिहिल्या होत्या त्या पोलिसांनी सर्व ताब्यात घेतले. याशिवाय त्यांचा मोबाईलही ताब्यात घेतलाय, पण त्यांच्या मोबाईलमधील सर्व डाटा त्यांनी स्वतःच डिलीट केला होता. त्यामुळे पोलिसांना याच्यामध्ये तपासात आणखी अडचणी येणार आहेत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील शिरीष महाराजांच्या मृत्यूवरती शोक व्यक्त केलाय. त्यांनी ट्विटरवरती एक पोस्ट करत शिरीष महाराजांना श्रद्धांजली वाहिली. सद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचे वंशज, ग्रंथवाङ्मयाचे अभ्यासक आणि कीर्तनकार छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरित्राचे व्यासंगिक अभ्यासक हबप श्री महाराज मोरे यांच्या आकस्मिक निधनाची माहिती ऐकून धक्का बसला. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. कुटुंब आणि स्नेहजनाच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत, असं मुख्यमंत्री यांनी ट्विट करत shirish maharaj यांना श्रद्धांजली वाहिली. shirish maharaj more नेमकं कोण होते, चला सविस्तर पाहू. हबप shirish maharaj more हे संत तुकाराम यांचे अकरावे वंशज होते. ते नेहमी हिंदुत्ववादी विचाराचे होते. त्यांचे हिंदुत्वावरील विचार अनेकदा चर्चेमध्ये राहिले. ज्यांच्या कपाळावरती